जेवढं बाहेर ठेवता येईल तेवढं सहकार्य करा, कारण की एखादा खेळाडू जर टॅकल झाला आणि तदनंतर जर इजा झाली तर आपल्या आयोजन कमिटीला थोडासा त्रास होईल, याची नोंद घ्या. चला थोडंसं बाजूला व्हा. लक्ष ठेव थोडं, लक्ष ठेव थोडस. चला धावरी चला धावरी आपल्यासाठी आपल्यासाठी आपला आहे आपला संपूर्ण संघ मैदानाच्या मैदानाच्या आत होईल याची होईल याची नोंद घ्या.
आतमध्ये दाखल होईल दाखल होईल
ही स्पर्धा ही स्पर्धा या स्पर्धेची आपण चर्चा करतोय.
विशेष करून विशेष करून या स्पर्धेची आपण चर्चा प्रामुख्याने प्रामुख्याने निवेदनक असेल निवेदनक असेल की लहान जे मुलं लहान जे मुलं आहेत त्यांना बाजूला त्यांना दुखापत होईल दुखापत होईल होईल अशी अशी या संपूर्ण संपूर्ण कमिटीला आहे जिथे के एस के कबड्डी असोसिएशनचे प्रामुख्याने अध्यक्ष जर पाहिले जर पाहिले ना सन्माननीय रामचंद्र मोरे साहेब यांच्याकडे वळवल्या वळवल्या का फिरवू नये जिथे जिथे साथीला असलेले उपाध्यक्ष रमेश रमेश कदम साहेब आहेत, त्यांच्या साथीला असलेले दिलीप दिलीप शिंदे साहेब असतील, म्हणजे प्रत्येक या स्पर्धेमध्ये स्पर्धेमध्ये आग झोकून दिलाय, झोकून दिलाय, समर्पित केलाय केलाय.
प्रामुख्याने प्रामुख्याने आम्ही की आपण थोडेसे लहान जे मुलं आहेत त्यांना बाजूला घ्या, बाजूला घ्या, दुखापत होईल, इजा होईल, इजा होईल अशी अशी या संपूर्ण कमिटीला आहे जिथे या के एस के असोसिएशनचे प्रामुख्याने अध्यक्ष तर सन्माननीय रामचंद्र मोरे साहेब यांच्याकडे आम्ही नजरा वळवल्या, माना वळवल्या, माना फिरवल्या, का फिरवू नये? त्यांच्या साथीला साथीला असलेले उपाध्यक्ष रमेश कदम साहेब आहेत, त्याचबरोबर त्यांच्या साथीला असलेले शिंदे साहेब शिंदे साहेब मान्यवर मान्यवर स्पर्धेमध्ये आग ओकतोय, झोकून दिलंय, स्वतःला स्वतःला समर्पित प्रत्येक खेळाडूला उंचीवरती न्यायचंय, त्यांच्यासाठी प्रयत्न आहे प्रयत्न आहे.
प्रत्येक खेळाडूला उंचीवरती न्यायसाठी प्रयत्न आहे प्रयत्न आहे.
पुन्हा एकदा एकदा हा कॉल देतोय तो असेल आपण याची नोंद घ्या.
पुन्हा एकदा पुन्हा एक कॉल देतोय तो असेल तो असेल संघ संघ आपण याची नोंद घ्या.
आपल्यासाठी आपल्यासाठी हा चतुर्मेट संघ जो आपल्या जो आपल्या आपल्याशी युद्ध करण्यासाठी करण्यासाठी ठोकण्यासाठी मैदानाच्या मैदानाच्या आतमध्ये याची नोंद घ्या, याची नोंद घ्या.
आपल्यासाठी हा कॉल आहे संघ संघ जो आपल्या आपल्याशी युद्ध युद्ध शाडू शाडू मैदानाच्या मैदानाच्या उभा उभा राहिलेला आहे.
के एस के एस के हे नाव हे नाव आपण पाहतो याच्या मागचा अर्थ काय अर्थ काय?
आपण पाहतो के एस के के एस के याच्या मागचा अर्थ कोयना सोळशी खांदाटी या तीन नद्यांचा नद्यांचा एकत्रित संघ के एस के एस के.
तर कोयना, सोळशी, खांदाटी या तीन एकत्रित संघ म्हणजेच म्हणजेच पहा दऱ्याखोऱ्यामध्ये सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये असलेले संपूर्ण संपूर्ण के एस के परिवार एकशे त्याच्यापेक्षाही त्याच्यापेक्षाही मोठा हा गाव मोठा हा गाव आणि आपण पाहतो ना विद्यमान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पंचक्रोशीमधलं हे संपूर्ण आपल्याला पाहायला मिळतंय पाहायला गावापासून मुंबईपर्यंत मुंबईपर्यंत यायचं एकत्र त्याचा जीवनाचं रहाटगाडगं बाजूला बाजूला एकत्र यायचा आणि संघर्ष करायचा आणि संघर्ष करत असताना करत असताना करायची उभी करायची ती चळवळ आज इथे आपल्याला पाहायला मिळते.
सह्याद्रीच्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये असलेले के एस के परिवार एकशे परिवार एकशे त्याच्यापेक्षाही त्याच्यापेक्षाही जास्त गाव आणि जिथे जिथे आपण पाहतो ना विद्यमान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पंचक्रोशीमधलं हे संपूर्ण आपल्याला मिळतंय. गावापासून मुंबईपर्यंत एकत्र त्याचा असं म्हटलं जातं की जीवनाचं की जीवनाचं रहाटगाडगं बाजूला एकत्र एकत्र यायचा, संघर्ष संघर्ष करायचा, संघर्ष करत चळवळ उभी चळवळ उभी ती चळवळ ती चळवळ आपल्याला आपल्याला पाहायला मिळते.
जिथे के एस के कबड्डी असोसिएशन नवी मुंबई नवी मुंबई उपनेते उपनेते चषक कबड्डीचे सामने सामने आपल्याला पाहायला मिळत आहे.
जिथे कबड्डी असो कबड्डी असोसिएशन नवी मुंबई आयोजित आयोजित चषक भव्य दिव्य भव्य दिव्य कबड्डीचे सामने आपल्याला पाहायला आपल्याला पाहायला
जिथे आजचा दिवस दुसरा दिवस दिवसामध्ये दिवसामध्ये अतिशय अतिशय मॅचेस आपल्याला पाहायला मिळाल्या.
आज दुसरा दिवस दुसरा दिवसामध्ये अतिशय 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 आपल्याला पाहायला मिळाल्या आणि आणि पाहिल्या स्पर्धेचं विशेष
आपण पाहिलं ना आपण पाहिलं ना तर या विशेष करून आकर्षण राहिलेलं आहे ते आमचे या संपूर्ण ठाणे जिल्ह्याचे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या नावाचा प्रामुख्याने उल्लेख केला जातो, जे उच्च अधिकारी राहिलेले आहेत ते आमचे उपनेते विजयजी नाहटा, त्यांच्या नावाचा उल्लेख म्हणजेच शिवसेना या नावाचा प्रामुख्याने इथे नामस्मरण केलं जात आहे. येणाऱ्या काळामध्ये घराघरामध्ये पोहोचणार जे कोणता पक्ष असेल तर तो शिवसेना आणि भगवं वादळ आज आपल्या मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घोंगावत आहे आणि चर्चा होईल या स्पर्धेची.
त्याचबरोबर आम्ही चर्चा करतोय ना, रामचंद्र मोरे साहेब अध्यक्ष जरी असले तरी त्यांच्या खांद्याला खांदा खऱ्या अर्थाने या संपूर्ण आपण जर विचार केला ना तर युवा युवांचं ताईट म्हणून ज्यांच्याकडे या नवी मुंबई शहरामध्ये पाहिलं जातं ना ते आमचे नरेश दादा सकपाळ यांच्याबद्दल क्या कहणे. प्रत्येक तरुणांकडे त्यांच्याकडे आशेने पाहतो, कारण की प्रत्येकाच्या शब्दाला हात तुमच्या जवळ पोचली तर नरेश दादा तिथे उभे राहतात. आणि नरेश दादा यांची आपण चर्चा करतोय, सोनाट गावचे सुपुत्र आहेत, या संपूर्ण पंचकृषीमध्ये त्यांचं देखील नाव अग्रगण्य घेतोय, कारण की आजचा हा सोहळा जर आपण पाहिला ना तर त्याच्यासाठी त्यांनी केलेलं कार्य हे अनबिलिव्हेबल आहे, त्याचं शब्दामध्ये रूपांतर मांडता येणार नाहीये. चर्चा त्यांच्या नावाची होते. तदनंतर मात्र या स्पर्धेला आपण पाहिलं तर आपण इथे एक बॅनर पाहतोय जो माझ्या डाव्या बाजूला आहे, जिल्हा प्रमुख नवी मुंबईचे विरोधी पक्षनेते म्हणून ज्यांना पाहिलं ते विजयजी चौगुले साहेब आहेत. आणि त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये ज्यांच्या माध्यमातून आपण पाहतो चांगलं योगदान दिले गेले ते युवा शिवसेना कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र राज्य ममितजी चौगुले साहेब यांचं देखील या स्पर्धेसाठी चांगलं योगदान राहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर महिला संपर्क प्रमुख म्हणजे आमच्या रणरागिणी जिजाऊच्या लेकी कशा मागे राहतील, जर पाहिलं ना तर कालच्याच दिवसामध्ये आपण पाहिलं तर आमच्या दमयंती आसरे मॅडम आहेत, त्यांच्या माध्यमातून चांगलं काम या पूर्ण नवी मुंबई आणि कोपरखैरणे विभागामध्ये पाहायला मिळालं आहे. आणि या स्पर्धेमध्ये सचिन वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या मान्यवरांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. हिंदुजा हॉस्पिटलचे
तुला दोन अबा हा एक तीन नंबरवाला आहे ना, तो पण
येस, त्याचबरोबर हिंदुजा हॉस्पिटलमध्ये कार्यरत असणारे एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व सन्माननीय श्रीरंगजी मोरे यांचं देखील या व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे.
फुट लावला तो
आणि त्याचबरोबर त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये आम्ही विशेष करून आमंत्रित करतो आहोत नरेशदादा सकपाळ यांचे वडील यस जयरामजी सकपाळ साहेब या. आणि जयरामदादा खऱ्या अर्थाने वडिलांसारखेच आहेत. आम्ही लहानाचे मोठं त्यांच्या सानिध्यामध्ये राहिलो, आम्हाला माहिती आहे. त्यांच्या समेत आम्ही जायफळवाडी, माफ करा नामदेववाडीमध्ये अनेक किस्से रंगवले आहेत आणि एकत्र आम्ही मित्रवर्ग आहोत. लहानाचे बालपण मोठं झालं. नरेश आणि त्यांचे वडील नरेश आणि परेश ही जोडी म्हटलं तर गोला ठँक ऑगस्ट क्रांती मैदान गाजवणारे हे क्रिकेटरपट्टू होते. मात्र आज कबड्डीचा महासंग्राम आपल्या समेत लढवण्यासाठी सज्ज झाले. चला दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी मान्यवरांना विनंती करेन की आपण मुख्य पटांगणामध्ये यायचं आहे आणि तिथे आपण लाईनअप करा दोन्ही संघ, याची नोंद घ्या. चला लाईनअप करा, आपण टॉस देखील तिथे करणार आहोत आणि जयरामजी सकपाळ साहेबांच्या शुभ हस्ते हा टॉस केला जातो आणि त्यांच्या समोर आलेले अनेक मान्यवर आहेत आणि त्यांना देखील आम्ही विनंती करतो की या साहेब आपल्याच शुभ हस्ते हा सन्मान केला जाईल, टॉस केला जाईल. जिथे एक्सपिरियन्स खेळाडू आपल्याला पाहायला मिळतील ते घावरी संघाचे, तर नवतरुण खेळाडू आपल्याला पाहायला मिळतील चतुर्बेट या संघाकडून. म्हणजे या दोन संघांमध्ये खऱ्या अर्थाने आता युद्ध पेटणार आहे. पहा इथे घावरी संघ जो आहे ना तो टॉस झाला पाहिजे आणि टॉस झालाय आणि घावरी संघ मात्र या ठिकाणी टॉस जिंकतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या दोन साठी, जिथे जद्दोजहद मेहनत आणि खऱ्या अर्थाने कश्मकश रंगवताना आपल्याला पाहायला मिळतील. जिथे फर्स्ट इनिंग जी असेल दहा दहा मिनिटं म्हणजे दोन इनिंग मध्ये म्हणजे दोन ब्रेक मध्ये आपण हा खेळ करणार आहोत. पहिला ब्रेक असेल तो दहा मिनिटानंतर आणि दुसरा ब्रेक दहा मिनिटं म्हणजे फायनल आपण या दोन संघांमध्ये आपण पाहणार आहोत, जिथे दहा मिनिटाचा पहिला, तदनंतर दहा मिनिटाचा दुसरा हाफ, अशा दोन हाफ मध्ये मॅच खेळवली जाईल आणि मान्यवरांच्या समवेत ही ओळख या ठिकाणी केली जाते आहे, जिथे सातत्याने आपल्याला मान्यवर पाहायला मिळाले. ही स्पर्धा खऱ्या अर्थाने संपूर्ण कोपरखैरणे विभागामध्ये आज प्रामुख्याने चर्चेचा विषय बनलेली आहे, जिथे के एस के कबड्डीचा थरार. कबड्डी हा खेळ जर पाहिलं ना तो मातीतला खेळ आहे आणि या मातीतल्या खेळावरती खऱ्या अर्थाने इथे चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न राहिलेला आहे तो नरेशदादा सकपाळ आणि त्यांच्या साथीदारांचा. आज माझ्या समेत कॉमेंट्री बॉक्स मध्ये देखील उपस्थित होतील ते विजयदादा कदम सोनाटगावचे सुपुत्र आहेत. कालच्या दिवसामध्ये त्यांनी फार सुंदर समालोचन केलं. आज मात्र इथे विशेष करून मला देखील आमंत्रित केलंय. तर मी तुम्हा सर्व कबड्डीपटूंचा आणि सर्व रसिकांचं या व्यासपीठावरती हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि टाळ्यांच्या गजरामध्ये मित्रांनो जाऊया मैदानाच्या आतमध्ये. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या आयोजनासाठी आणि या स्पर्धेसाठी. पहा, इथे एक निवेदन आहे, संपूर्ण संघांना निवेदन आहे की आपण कंपल्सरी शर्टिंग करायचं आहे, नोंद घ्या. आणि आपल्याला सांभाळून खेळा मित्रांनो, कबड्डीचा खेळ आहे, आपल्याला कोणतीही इजा होणार नाही. समोरच्या संघाचा आपण खेळाडू आहे, त्याच्याकडे मात्र चला त्या कॅमेरामॅन वाल्याच्या बाजूला थोडंसं साईड द्या, त्याला लाईव्हला कव्हरेजला प्रॉब्लेम होतोय. चला let's play. पहा, इथे आलेला हा खेळाडू पाहायला मिळालाय. उजव्या बाजूने डाव्या बाजूला येण्याचा अटॅक करण्याचा प्रयत्न राहिलाय. पहा, सायलेन्स झोन मध्ये खेळताना पाहायला मिळालाय. टच लाईन केल्या, तदनंतर पायामध्ये चाल ठोकली आहे. पहा, मागे पुढे मागे पुढे, तदनंतर मात्र रनिंग हँड घेण्याचा प्रयत्न. रेड इथे निर्ध खऱ्या अर्थाने कोणताही पॉइंट इथे घेतला गेला नाहीये. पुढची रेड आपल्याला पाहायला मिळेल आणि काय घडलंय पहा, इथे बोनस घेण्याचा प्रयत्न आहे. टाळ्या वाजतायत. फार सुंदर बोनस घेण्याचा प्रयत्न राहिलाय. जर्सी क्रमांक आठ खेळाडूचं नाव आमच्यापर्यंत देखील पोहोचलं पाहिजे.